हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी पण मस्त मजेतच आहे. तर मी करायला गेली नाश्ता, बेसन पोळी, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, जिरं, मोहरी, जिरं घातले, मोहरी नाही घातली, आणि ते ओवा, हिरवी मिरची कुटून घातलेली, एकदम भारी झालेली, एकदम मस्तपैकी अशी. आणि ज्वारीची भाकर, ज्वारीच्या भाकरीबरोबर म्हणलं थोडा नाश्ता करावा. पाण्याचं कसं काय कोणाकडं कसं काय कोणाकडं कसं काय सांगा मला कमेंटमध्ये. आमच्या इकडं तरी बरं आहे म्हणायचं, म्हणजे कधी कधी संध्याकाळचं 1, 2, 3, 2-3 तास सुटतं, कधी कधी रात्रभर असतं, रात्री रात्रभर होतं. आत्ता गेले 8 वाजता. फक्त एवढं आम्हाला 15 दिवस, महिना एक 15-3 दिवस, तर एक महिना 15 दिवस त्रास होतो. बाकी कंटिन्यू पाणी असतं, परत 24 तास बंद होत नाही अजिबात उन्हाळ्यामुळं. आता त्यांना तर काय म्हणायचं, ते उन्हाळ्यात पाऊस पडला तर पाणी लागेल ना बोरला, पाऊस नाही पडल्यावर बोरला तरी पाणी कुठून यायचं. तर कुणाकडं कुठल्या गावाला पाण्याचे कशी टंचाई आहे, कसं काय, काय काय गावाला तर लोक विहिरीहून पाणी आणतात, आणि ते पण एवढ्या लांबून आणतात ना, लय लांबून. ती आम्ही अनुभवलेलं आहे ते, आम्ही एवढ्या लांबून लांबून पाणी आणून भरलेलं आहे. म्हणजे आम्ही एवढं लांब जायचो ना, लय लांब लांब जायचो रानातून, असं वड्याला विहीर होती, त्या वड्यातल्या विहिरीहून पाणी भरायचो. हापशाला गावात हापसा होता, हापशाहून पाणी भरायचो, हापसाहून विहिरीतनं काढून. मग आताच घरातले घरात आहे, त्याच्यामुळं काहीच त्रास नाही असं समजायचं, बरोबर आहे का? एवढा पाण्याचा त्रास असतो. आता सध्या काही काही लोकांना तेवढा त्रास आहे. वड्यातनं विहिरीतनं शिंदून, आडावरून शिंदून पाणी आणावं लागतं. शिंदून म्हणजे बादलीला दावा बांधायचं ना, असं त्यात बुडवून असं काढायचं पाणी, त्याला म्हणतात शिंदून. मी बी गावठीच, मी काय सुशिक्षित नाही, सिटीत राहत असलं म्हणून काय असं नाही की काहीच माहिती नाही. म्हणजे मी शेतीच केलेली आहे, आम्हाला स्वतःची शेती नाही, पण आम्ही मजुरी भरपूर केलेली, त्याच्यामुळे मला शेतीतलं सगळं माहिती आहे, रानातलं सगळं माहिती आहे. शेतीतलं काय माहिती नाही मला, काही येत नाही, सुशिक्षित बोलाय बी येत नाही मला, भाषा बी गावठीची येते, आणि मला सगळं रानातलं शेतातलं सगळंच माहिती आहे.
आता एक 4 दिवस घरी आहे म्हणून. आणि तर आम्ही लई कामं केलेले आहेत. म्हणजे नवीन लग्न झाल्यावर केलं बरं का थोड्या दिवस. म्हणजे आम्हाला घरचे जाऊ देत नव्हते, नवरा सासू सासरे आमचे जाऊ देत नसायचे कामाला, पण तरी बी मी हट्ट करून बळबळ जायचे कामाला. कधी कधी आमच्या सासूबाईला पण घेऊन जायचे, आमच्या सासूबाईला भारी वाटायचं. पण आमच्या घरच्या बायांनी कधीच कुणी असं म्हणजे शेतातले कामं केली नाही आमच्या इकडच्यांनी, केली पण एवढी नाहीत, आपली थोडीफार. आणि मग पोरगं झाल्याच्या नंतर मी इथं राहायला आल्यावर असंच म्हणजे एकटा नवरा काम करायचा, ते बी कधी करत होतं कधी निघून जायचं. त्याच्यामुळं मी शंभू आमचा 1 वर्षाचा होता, 1 वर्षाचा होता तेव्हा मी त्याला घेऊन खुरपाय जायचे रानात, कांदा काढायला जायचे, शेंगा काढायला जायचे. हित्त पलीकडे राहायला होते, म्हणजे इथं आले म्हणजे ह्याच्या शेजारीच राहिलं होते शेतकऱ्यांच्या इथं. तर मी त्यांच्या इथं जायचे कामाला शंभूला घेऊन. शंभूला आमच्या सगळे समजून घ्यायचे का ना रे बा. लहान होता, लाल भडक होता गाजरावाने, असा नुसता काळा काळा जांभळावाने दिसायचा, निळा जांभळाच व्हायचा रानात नेला की लाल भडक नुसता. तर या सगळेजण नाश्ता करायला. आणि आजचा व्हिडिओ पाण्यासाठी होता, मला एवढं सांगायचं आहे. आमच्या ते 1 तास जरी सोडलं का पाणी तरी एवढा त्रास वाटत नाही, असतं आम्हाला पाणी. पण काय काय ठिकाणी एवढा त्रास आहे ना, मी काल एका ह्याला बघितलं, ते किती बाया लांबून पाण्याला जात्यात आणि तिथं असा वडा आहे, त्या वरून पाणी पडतंय, तिथं असं मोठा खड्डा, भरपूर पाणी आहे, पण ती लांब किती आहे, एकाच जागेवर लय पाणी असं एकदम स्वच्छ आहे निवळ, लय मोठं पाणी आहे, पण ती त्रास किती होतो, ते कितीतरी लांबून यायची माणसं न्यायला, फक्त एवढ्या लांबून येऊन एवढं पाणी असून दोनच हांडं नेता येतात, ते लांबच असायचं ना लय. काय काय लोकांच्या असं काय म्हणतात त्याला मजबुरी असते की विलाज नसतो, एवढं पाणी असताना त्यांच्यापाशी समजा गाडी नसते, टँकर नसतो, टेम्पो बिम्पो जरी असला का, असला बॅलर जरी भरून नेला का कुठे गेला टेम्पोत असा बॅलर जरी भरून नेला तरी एवढा त्रास होत नाही, पण गरीब लोकांचं किती त्रास असतो ना, लय अवघड आहे काय काय ठिकाणी पाण्याचं. पाऊस बी जिथं पडायचा तिथंच पडतो, जिथं नाही पडायचा तिथं काहीच पडत नाही. आता गावाकडे एवढा पाऊस झाला आहे ना, लय पाऊस झाला आहे. उन्हाळा आहे तसं तसं म्हणायला धोंड्याच्या महिन्या मानाने हाच पुढचा महिना उन्हाळ्याचा आहे, वजू नको बापा, पुढचा महिना पावसाळ्याचाच आहे. पण आता कधी पाऊस पडतोय त्याच्यावर आहे.
त्याच्या मनावर आहे. आणि दुसरी गोष्ट, मला माझ्या बऱ्याच मैत्रिणी विचारतात की यूट्यूबचं पेमेंट भेटलं का, यूट्यूबचं पेमेंट चालू झालं का? तर भेटलं का नाही भेटलं, चालू आहे का नाही चालू आहे, मी ह्याच्यावर वेगळा व्हिडिओ टाकणार आहे नंतर. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि पाण्याचं सोय कशी काय आहे, कोणाकडं कशी आहे काय, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पाण्याची फजिती कोणाकडं कशी आहे ती. आमच्याकडं तर बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी म्हणजे पाणी आहेच म्हणायचं, काही एवढं विषयच नाही. आवाज कमी कर, कॉपीराईट पडन. आधी दोन तीन व्हिडिओला कॉपीराईट पडतोय. लेकरांना सुट्टी आहे शाळेला. सकाळ सकाळ उठल्या उठल्या पहिले TV. तरी पण मी जरा जरा नियोजन ठेवते. 6ला उठवते, वरी व्यायाम करायला घेऊन जाते. 7 6:45पर्यंत वरती थांबवते आणि मग खाली आली का मग झोपी जाते त्यांच्या. आता वर नेलं का झोपच जात नाही त्यांची, तर असे असेच करतात, झोपच जात नाही त्यांची वरी नेलं तरी. बळबळ उठवून व्यायाम करावा लागतो. अजूनही झोप गेली नाही. तिकडून येऊन परत झोपते. असले हे लेकर आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि यूट्यूबच्या पेमेंटबद्दल पण मी बोलणार आहे, भेटले का नाही भेटलं, काय विषय ते नेमकं सांगणार आहे. तर चला, मी आज बनवणार आहे चिकन, लवकरच बनवणार आहे, कारण बरेच दिवस झालं, जवळजवळ महिना होत आला खाल्लंच नाही. बेसन पोळी आमच्या तिघांना केलेली मीच संपवायला लागले. शंभूच्या पप्पांना एक केले डब्याला, तर घेऊन गेलं आणि आमच्या तिघात एक केले. तर चला बाय. कुणा कोणाचा नाश्ता झाला कमेंट करून सांगा. आणि गुड मॉर्निंग मला पण कमेंटमध्ये गुड मॉर्निंग म्हणा. मी व्हिडिओ कमेंटकडे लक्ष देते, लाईक करते. आणि पावसाचं पाण्याचं कुणाकडं कसं काय कसं काय सांगा. आमच्या इथं रात्री लय वारं वावदळ सुटलं होतं. तर चला बाय.